मित्रांनो बघा इथेशी नंदी आहे आणि दादा आहे, जरा इन्फॉर्मेशन घेऊया. अं, दादा तुमचं ओळख सांग ना मला.
आम्ही माझं नाव प्रतीक मडवी भिंगारी, अं, गरुड आहे.
ओके. आणि आणि आपले अं, हा गरुड अं, को म्हणजे को ग्रुपच्या नावाने बोलते, त्याचं नाव सांगा ना.
अं, ती अं, ती मरे प्रसन्न समायरा प्रतीक मडवी भिंगारी पण या नावाने गाडी बोलतो.
ओके. तर आज रेडगर इथे आलेले आहेत, तर अं, कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन म्हणजे असा एक बैल सांगूनच आहे.
ओके.
हो, शर्यत नाही जमली, आता काय नाव पडेल त्याच्यावरच आहे.
तर आपल्या बैलाची कारकिर्दी काय सांगाल, म्हणजे आत्तापर्यंत बिंजोरमध्ये केलेली कामगिरी? तर
आतापर्यंत लगातार शर्ती याही म्हणजे गरुडची आणि त्या ओल्याचा मारी म्हणून आहे, जावले आणि ओल्या गावाचा म्हणून मारी बोलते.
चांगल्या प्रकारे ना म्हणजे नंदी येतो पण मारी.
हो, ते लगातार त्यांचे ब- तेरा गुलाल झाले.
ओके.
हम्म, मोठ्या शर्ती पण झाले चांगल्या यांच्या.
तर दादा आज बघतोय तुम्ही आलेले आहेत इथे, तर अं, आज अं, कसं काय म्हणजे म्हणजे गाडी तुमची व्हॉट्सअपद्वारे जम म्हणजे जम जमणार होती का आता म्हणजे इथे जमवणार आहेत तुम्ही?
नाही, इथं जमणार आहे.
इथे जमणार आहे का? म्हणजे गेलेत का तुमचे अं, का
हा, गेलेत, कमेंट बॉक्समध्ये गेलेत.
म्हणजे बी- तुमचं हमेशा बिंजोरलाच नाव असतं का?
नाव असतो, कधी नाव फिरवतो.
ओके, म्हणजे जसं सिच्युएशन असेल तसं.
हो, गाडी बघूनच असते.
अं, दादा हा या- तुमचा नंदी आहे, तर कसं काय तुम्ही म्हणजे कुठून घेतले आणि कशी सुरुवात झाली?
तर आमचं एक अं, इथं करमाले म्हणून गाव आहे इस्लामपूर भागात.
ओके.
ते आमचं एक अं, पप्पांच्या वडिलां अं, पप्पांच्या वलकीवर एक अं, मित्र यांचा त्याही घेऊन दिलाय तो.
ओके. तर अं, आता बघतोय नंदी अं, म्हणजे क कसं आहे म्हणजे जातीला वगैरे कसं आहे?
जातीला तर दुगलमध्ये आहे.
ओके.
दुगलमध्ये आहे.
तुम्ही केव्हा घेतला होता हा?
त्याला आता आम्ही तो घेतलेला म्हणजे आदत असताना बंदीच्या कालामध्ये घेतलेला.
ओके, म्हणजे दोन दोन हजार एकोणीस वीसच्या कालामध्ये.
हा, हो, त्या टायमाला घेतला. आता सात आठ वर्ष झाली याला आमच्या इथं. पहिले तो आतूनच पळत होता. तीन वर्ष आली, हा चौथा वर्षाचा बाहेरून पळायला लागलाय.
तर अं, म्हणजे तुम्ही कशी काय म्हणजे त्याला शिकवण वगैरे दिली? पहिले आतूनच पळत होता, आता बाहेरून पळतोय, तर अं, का म्हणजे को कोणी शिकवलं याला?
हा, तिकडे म्हणजे आम्ही पहिले त्याला आतूनच पळवतो, आतलाच बैल होता. आम्ही अचानक त्याला बाहेरचा पायरा केला, बाहेरून टाकला त्याला आम्ही. एक चान्स बघितली आम्ही कर्जतला बार्डीला.
ओके, म्हणजे कु- कुठ कु- ओके. त्या त्या
हा, त्या मैदानात त्याला आम्ही बाहेरून एकदा चान्स करून बघितली, चांगला पळाला तो. मग तिथून आम्ही सुरुवातच केली त्याला बाहेरून पळवायची.
त्या तेव्हा कोण होता गल्ल्यामध्ये?
त्याला तो अंतरटचा म्हणून एक बुलेट म्हणून बैल होता त्या टायमात, तोच फर्स्ट टाइम त्याला बैल भेटलेला.
ओके. तर अं, आता तुम्हाला चांगले चांगले पायऱ्या येतात, तर अं, कसं वाटतंय?
नाही, पायऱ्यामध्ये आहे चांगल्या नियोजनमध्ये बैल आहे.
तर अं, नियोजन सर्व म्हणजे कोणाकडे जबाबदारी असते करायची?
नियोजन म्हणजे आता मी स्वतः प्रतीक माडवी आणि एक जयेश भोसले म्हणून माझ्या पाठी पोरगा असो, त्या दोघं मिळून असे करतो.
ओके.
अ, तर अ, याची गाडी कोण आणतंय?
ड्रायव्हर दिनेश ड्रायव्हर शिवकरचा.
शिवकरचा का?
हम्म.
हा तो देखील एक अ, मुंबईमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे नाव आहे आणि सहजासहजी गाड्या जेव्हा जेव्हा बसतोय तेव्हा जेव्हा गुलाल अ, घेतोय त्याची ओळख आहे.
हा, नामांकित आहे.
काय सांगाल?
हो, नाही, चांगला ड्रायव्हर आहे तो.
या याच्या आधी म्हणजे ड्रायव्हर दुसरा होता का?
हा, याच्या आधी ड्रायव्हर म्हणजे अ, गणपत पोसरीचा तो असलाचा, ज्ञानी मामा नांदिवलीचा तो आणायचा.
तर अ, आपले म्हणजे न- बैलाचा गाडी म्हणजे केव्हापासून दिनेश ड्रायव्हर आणायला लागला?
दिनेश ड्रायव्हर गेल्या वर्षीपासून जास्ती आणायला लागला.
ओके.
हा, तो आता तो एकटा गाडी आणतो याची.
तर अ, किती गाड्या म्हणजे गुलालामध्ये ठेवल्यात त्यांनी आत्तापर्यंत?
त्यांनी लागत आता आतापर्यंत तेरा तेरा गुलाल झाले, तेरा गुलाल त्यांनीच केले त्या ड्रायव्हरने केले.
ओके. तर आता चौ चौदावा पण गुलाल तुम्हाला वाटतं का त्यांच्याकडून?
नाही, तो गेल्या वर्षी अपेक्षित आहे समजा, पण ते गेल्या वर्षी तेरा तेरा गुलाल यांना पहिलाच मैदान आहे, पहिलाच मैदान आहे.
पहिलाच मैदान आहे का? मित्रांनो बघा, गेल्या वर्षी तेरा गुलाल घेतलाय आणि चांगल्या पायऱ्यामध्ये पडलाय आणि चांगल्या शर्ती केल्यात आणि ह्यावेळेला पण अ, आशा आहे त्याच्याकडून चांगल्या प्रकारे कामगिरी करेल आणि चांगलं नियोजन करतात दादा नेहमीच. तर दादा, तुम्हाला मी शर्तीसाठी शुभेच्छा देतो, तुमच्या नंदीला आणि तुम्हाला सर्व.
Thank you.
धन्यवाद.